सागर कलर देखी में बा, के बी एम फोर गाड़ी में बा, तारक मेहता साखी माझं नाव.
हॅलो एव्हरीवन, तर स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि जसं की तुम्ही दिसतंय, मी आज एवढी रेडी होऊन कुठं चालली असेल तर आज ना आपण शूट करणार आहे साऊथ इंडियन लुक आणि सोबत आहे करण. आणि आपण पार्लरमध्ये आलेलो आहे. काय नाव आहे तिचं बघू आता आपण मध्ये, मी मेन्शन करेलच तुम्हाला. तर चला,
हॅलो.
कशी आहे मित्रांनो, आपण आज ना साऊथ इंडियन लुक करणार आहोत.
मस्त.
तर चला बघा, आपला ब्लॉग कंटिन्यू करा.
तर आता आपला ना आईजचा मेकअप चालू आहे बघा. आणि आईज मेकअप मला ना खूप लाईट हवा आहे, जास्त डार्क मेकअप मला आवडत नाही.
तर मी कशी दिसतीये आता सध्या तर भूतासारखीच दिसत असेल तुम्हाला, पण पूर्ण मेकअप झाल्याच्या नंतर बघा मी कशी दिसते. ते हाफ मेकअप झालाय आपला आणि बाकीचा राहिलाय तो आपण करूया. चला,
होते का?
व्हाईट आहे.
नाही नाही, तू थोड्या वेळाने बघशील, नॉर्मल होऊन जातो.
हां, ते हे होऊन जात.
हम्म स्मज होऊन जातो स्किन.
हम्म हम्म ते आता केल्या केल्या
घेतलं.
<laughs> डोळ्याचा मेकअप चालू आहे. मला ना सध्या माझा चेहरा आरशात बघून मला तो पूर्ण अशी भूतासारखीच फिलिंग येते आहे. बट मेकअप झाल्याच्या नंतर तो सेट झाल्यावर छान वाटतो.
मेकअप तर झालाय, आता ज्वेलरी वगैरे काढते.
आता ना इयरिंग्स वगैरे वेअर करून घेतोय आपण, जे की ज्वेलरी राहिली आहे. आणि मेकअप कसा वाटतोय माझा बघा, जास्त म्हणजे डार्क नाही केला आहे, एकदम नॅचरल मेकअप केला आहे, आईज मेकअप वगैरे सुद्धा. आणि इयरिंग पहा किती छान दिसत आहे, मला खूप आवडतात. आणि साऊथ लुकला तर खूप छान वाटतात असे.
फायनली माझा मेकअप झालाय आणि हे पहा कसा दिसतोय माझा लुक, मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आता आम्ही चाललोय शूटसाठी. तर लोकेशनवर कुठे जाणार आहे तर ते तुम्हाला आता पुढेच दाखवेल मी. तर आपला ब्लॉग कंटिन्यू करा आणि मी कशी दिसते ना मला कमेंट करून नक्की सांगा.
आणि रोडनी तर बापरे एवढी ट्रॅफिक होती ना, मला ऑलरेडी लेट झाला होता आणि इतकी ट्रॅफिक नाही तर खूप लागली होती.
फायनली लोकेशनवरती आपण आलोय आणि मी ना दुसरे सुद्धा घेतले तलाव. तर चला, इतक्या दूर तलाव आहे ना, काय सांगू तुम्हाला. आता बघू कसं आलोय आम्ही लोकेशन वरती. तर
काय करणार आपण म्हणलं ना
वाव, काय छान लोकेशन दिसते बघा. त्यांनी एवढ्या फास्ट गाडी आणली ना, पण लोकेशन एकदम बेस्ट आणि खूप सुंदर लोकेशन आहे खरंच आणि खूपच छान आहे.
खूपच मस्त.
आणि माझा मेकअप पण नाही का प्रीतीताईंनी केलाय, कसं झालं ना मला कमेंट करून नक्की सांगा.
कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
हा,
मेहनत खूप केली आम्ही.
<laughs> इतक्या फास्ट गाडी आणली ना तर काय सांगू तुम्हाला, खूप रफ्तारनं आणली आहे.
फाईन.
एवढं लेट केलंय ना, काय सांगू तुम्हाला.
याला हे नाही का सीडी? असंच उतरायचंय? मला पण सांगा व्यवस्थित जरा.
सनलाईट जाणार होता तर त्यामुळे आम्ही पहिले ना व्हिडिओज वगैरे काढून घेतले आणि आता फोटोज क्लिक करणार आहोत.
तर फायनली आमचा शूट वगैरे झालाय आणि म्हणजे आम्हाला जो सूर्य लागत होता ना तर तो यायला खूप लेट झाल्यामुळे आम्हाला जेवढे फोटोज व्हिडिओज क्लिक करायचे होते तेवढे पॉसिबल नाही झाले. तर चला आता काय करणार आहे बघू. आता ना खूप भूक लागली आहे तर खाऊ काहीतरी. तो महाशय ज्यांनी नाही का लेट म्हणजे आम्हाला लोकेशन नाही का इतक्या दूरचं सांगितलं येण्यासाठी, काय सांगू.
मी नाही लेट केलं.
फेस लपवतोय पण तरी पण झालाय शूट, छान झालाय. तर तुम्हाला माझ्या आयडीवर फोटोज व्हिडिओज बघायलाच भेटतील. तर चला आता ना खूप भूक लागली आम्हाला, तर बघू काहीतरी खाऊ.
मी खाऊ घालतो आता.
चला हा, तर चला आपण आलोय लोकेशनवर. अगं बघ इकडं पटकन बघ, अगं बघ, अगं बघ, हे तर छान दिसते. चला, आणि मी अशा मेकअप मध्ये कॅफेत आली, काय म्हणत असतील कोणी बघितलं तर मला. एवढं फिरवतंय आम्हाला, काय सांगू. जिथं आम्हाला व्हेज भेटतच नव्हतं खायला, भेटलंय कसं तरी चालू आहे. चल तर आमचा शूट वगैरे झालाय आणि आम्ही ना पेटपूजा करायला आलोय. आणि हाच तो पोरगा ज्यांनी नाही का आज शूटला लेट केलाय. आणि आता गॉगल लावून बसला, तोंड दाखव, चल तोंड दाखव.
दाखव ना, भारी दिसतो.
हाच तो फोटोग्राफर. व्हॉट्सअप नाही रे त्याच्यात.
हे ड्रॉप.
बरं ठीक आहे.
ब्रेकफास्ट वगैरे झालंय आणि प्रीतीताई चालली आहे घरी. Nice to meet you. मी तिला ना फर्स्ट टाइम भेटले पहिल्यांदा आणि खरंच मला खूप छान वाटली आणि माझा मेकअप पण तिने खूप छान केला. आणि हा आपला फोटोग्राफर बघा. तर आज ह्यानी पण नाही का, आता तू कंटिन्यूज माझे फोटो काढतो, तुम्हाला तर माहितीच आहे, पण आज ह्यानी ना लेट केलाय. तर आलेत फोटो छान, बघू आता रील्स पोस्ट केल्याच्या नंतर बघा कशी वाटते ते, कमेंट करून नक्की सांगा. टाटा बाय. आणि जे पण आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या यूट्यूब चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा. Thank you so much.